श्रीसाईसच्चरित्र कथासार, कथा पहिली. एका सकाळची गोष्ट. श्री साईबाबांनी आपल्या नित्यनैमित्तिक कामे नेहमीप्रमाणे आटोपली. हातपाय तोंड धुवून झाले आणि मग त्यांनी हातात सूप घेतले. मशीदमाईत एक गव्हाची गोण ठेवलेली होती. त्या गोणीजवळ ते गेले. तोंड उघडे करून त्या पोत्यातले गहू माप भरभरून जवळच्या सुपात काढायला सुरुवात केली. सुपात गहू काढून झाले. मग त्यांनी दुसरी एक रिकामी गोण जमिनीवर नीट पसरली. त्यावर जाते ठेवले. जात्याचा खुंटा ठोकून ठोकून त्यांनी घट्ट केला. जात्यातून खुंटा निसटू नये म्हणून त्यांनी खबरदारी घेतली. खुंटा ढिला नाही याची खात्री केली. अस्तन्या हातावर केल्या. आपल्या कफनीचा घोळ आवरून घेतला आणि त्या जात्यापुढे त्यांनी बैठक मांडली. पाय पसरून बसले. सुपातले गहू जात्यात टाकले आणि उजव्या हाताने खुंटा धरून दळण दळायला सुरुवात केली. त्यांच्यासारख्या संताला गहू दळण्यात काय सुख वाटले असेल आणि कशासाठी हा गहू दळण्याचा खटाटोप ते त्यांचे त्यांनाच ठाऊक. त्यांचे भक्तगण नेहमीप्रमाणे तेथे जमा झाले आणि आश्चर्यानेच बाबांच्या कृतीकडे पाहत राहिले. पण हे असे दळण कशाला दळता असे विचारण्याचा धीर काही कोणाला झाला नाही, कारण बाबांचा स्वभाव सर्वांना ठाऊक होता. बाबा आज दळण दळायला बसलेत ही खबर साऱ्या शिर्डी गावात विजेच्या वेगाने पसरली आणि बाबांची ती कृती पाहायला गावकऱ्यांनी गर्दी केली. चार बाया धावत पळत त्या मशीदमाईकडे यायला निघाल्या होत्या. त्या चौघीजणी धापा टाकीत होत्या. श्वास टाकीत अगदी लगबगीनेच त्या मशिदीच्या पायऱ्या चढल्या, आत गेल्या आणि बाबांच्या हाताला झोंबल्या. त्यांच्या हातातला खुंटा त्यांनी हिसकावून घेतला आणि त्या स्वतःच जात्यावर भरभर गहू दळायला बसल्या आणि दळताना बाबांच्या स्तुतीपर अशी गाणी त्या बाया गाऊ लागल्या. बाबा त्यांना शिव्या देत होते. फुकट खाऊ रांडा, तुम्ही कशाला इथे माझ्याकडे आलात मरायला? बाबा रागावले. पण लवकरच त्या रागाचे अनुरागात रूपांतर झाले आणि बाबा त्या बायांकडे बघून गालातल्या गालात हसायला लागले. सुपातले गहू संपले, दळण दळून पुरे झाले आणि त्या बाया विचार करू लागल्या. स्वतः बाबा काही कधी भाकऱ्या करीत नसतात, भिक्षा मागूनच ते आपले उदरभरण करतात. मग बाबा या गव्हाच्या पिठाचे काय करणार? या पिठाचा त्यांना काय उपयोग? बाबांना नाही बायको की नाहीत मुले, बाबांना नाही घरदार की नाही संसार. मग ही एवढी मोठी पायलीभर कणिक त्यांना काय करायची? एक बाई म्हणाली, बाबा परमकृपाळू आहेत, ही कणिक ते आपल्याला देऊन टाकणार. कणकेच्या चार वाटण्या करतील आणि एकेकीला एक एक वाटा देऊन टाकतील. त्या चौघीजणी मनातल्या मनात अशाच प्रकारे मांडे खात बसल्या होत्या. पण बाबांच्या मनात काय खेळ होता, त्यांचा विचार काय होता तो त्यांनाच ठाऊक. त्या बायांना मात्र त्या पिठाचा लोभ सुटला होता. बाबांना लुटण्याचाच त्या चौघींचा विचार चालला होता. बाबांच्या मनाचा अंत कुणालाच कधी लागला नव्हता. त्या चौघींनी दळलेले पीठ त्या सुपात नीट भरले.
जाते हलकेच जवळच्या भिंतीला टेकून उभे केले आणि त्या पिठाचे चौघींसाठी चार वाटे करायला त्यांनी सुरुवात केली. तोपर्यंत बाबांच्या तोंडून एक चकार शब्दही निघाला नव्हता. पण मग त्यांचा राग अनावर झाला. ते त्या बायांवर ओरडले, तुम्हाला काय वेड लागलंय? हा काय तुमच्या बापाचा माल आहे? फुकट खाऊ रांडा कुठल्या! धावत पळत जीव टाकीत इथे आल्या मला लुटायला. गहू मी कुणाकडून उसने आणलेत आणि पीठ तुम्ही नेणार काय? चला चालत्या व्हा इथून. ते सारे पीठ गावाच्या शिवेवर नेऊन टाका बघू. बाया आपापसात कुजबुजायला लागल्या. त्या हिरमुसल्या झाल्या, चरफडल्या, पण करणार काय? पीठ भरले सूप बरोबर घेऊन त्या गावाच्या शिवेवर जायला निघाल्या. बाबांच्या आज्ञेप्रमाणे ते पीठ त्या बाया गावाच्या शिवेवर टाकायला निघाल्या. बाबांची ही लीला प्रथम कुणालाच समजली नाही. परंतु नंतर गावकऱ्यांना कळून आले की शिर्डी गावात त्या महाभयानक महामारी साथीने शिरकाव करू नये म्हणूनच बाबांनी हा ठीक बंदोबस्त करून टाकला होता. त्या महामारीच्या साथीला बाबांनी जात्यात भरडून टाकले होते. श्री साईबाबांनी महामारीची साथ घालवण्यासाठी हा तोडगा केला होता. श्री साईबाबांच्या काही भक्तांनी ही बाबांची लीला प्रत्यक्ष पाहिली होती. या अलौकिक संतांचे चरित्र आपण लिहावे अशी उत्कट इच्छा एका भक्ताच्या मनात उत्पन्न झाली. आपल्या चरित्रासंबंधी सुतोवाच केले तेव्हा बाबा म्हणाले, मी तर दारोदार भिक्षा मागणारा भिकारी, ओली कोरडी जी काय भाजी भाकरी झोळीत पडेल त्यावर पोट भरणारा, कसा तरी आपला काळ कंठतो. माझी चरित्र कथा ती तुम्ही काय लिहिणार? फुकट तुमचा उपहास मात्र होईल. बोलून चालून भिकारी, माझ्या आयुष्यात चरित्र लिहिण्यासारखे काय असणार? आणि चरित्र लिहिले तरी ते वाचणार आहे कोण? भिकाऱ्याचे चरित्र कोणी कधी वाचील काय? फारच आग्रह केला तेव्हा बाबांनी अनुज्ञा दिली, आज्ञा दिली. चरित्र लिहिताना कशाकडे लक्ष पुरवावे त्यासंबंधी बाबा म्हणाले, कथा, वार्ता, अनुभव यांचा त्यात संग्रह करा. दप्तर ठेवा, मी मदत करीन. अहंकाराला रजा द्या. घरीदारी कुठेही असलात तरी माझी आठवण असू द्या. त्यामुळे तुमच्या जीवाला आराम मिळेल. माझ्या कथांचे श्रवण, चिंतन आणि कीर्तन जो करील त्याच्या मनात सद्भक्ती निर्माण झाल्या वाचून राहणार नाही. त्याच्या मनातल्या अविद्येचा नायनाट होईल. ज्यांची श्रद्धायुक्त भक्ती असेल त्यांच्या मी अंकित राहीन, याबद्दल काहीच शंका नाही. इतरांना मी अप्राप्त आहे. सद्भावाने माझ्या कथेचे श्रवण केले तर निष्ठा उपजल्या वाचून राहणार नाही. जेथे वादावादीची बुद्धी असेल तेथे अविद्या आणि माया यांचा सुळसुळाट होतो. तेथे कुतर्क दुर्बुद्धी यांचा प्रभाव आणि स्वहितशुद्धीचा अभाव होतो. तो आत्मज्ञानाला प्राप्त नाही, त्याला अज्ञानाने घेरून टाकलेले असते. परपक्ष निराकरण करू नका. पक्षद्वयात्मकाचे विवरण नको. त्यासाठी विनाकारण सायास घेऊ नका.
हरी सीताराम उर्फ भाऊसाहेब दीक्षित यांना बाबा काका म्हणून संबोधित आणि नारायण गोविंद चांदोरकर यांना ते नाना म्हणून हाक मारीत. या दोघांशी जर का अण्णासाहेबांचे लागेबांधे नसते तर अण्णासाहेब शिर्डीला कसे काय गेले असते आणि त्यांना श्री साईबाबांचे दर्शन तरी कसे घडले असते? प्रथम त्यांच्या मनात संभ्रम निर्माण झाला होता. कशाला धावायचे गुरुच्या पाठीशी? सुखाचा जीव दुःखात घालाच कशाला? तो गुरुच्याकडे जाऊन तरी असे काय होणार? पण जे काय होणार ते चुकणार नाही. नानासाहेब चांदोरकर हे प्रांताधिकारी होते. एक दिवस ते वसईला जायला निघाले. त्यासाठी ते त्यावेळच्या BBCI म्हणजे आजच्या पश्चिम रेल्वेच्या दादर स्टेशनवर आले आणि क्षणभर तेथल्या एका बाकावर बसले. वसईला जाण्यासाठी त्यांना विरार लोकल हवी होती आणि त्या लोकलसाठी त्यांना एक तासभर दादर स्टेशनवरच बसून राहावे लागणार होते. त्यांना वाटले की गाडीला बराच अवधी आहे, तेव्हा तेवढ्या वेळात आपण काहीतरी काम करावे. एवढ्यात दादर स्टेशनात बांद्रा लोकल गाडी येऊन उभी राहिली. नानासाहेबांच्या मनात आले की आपण बांद्र्याला जावे आणि ते त्या बांद्रा लोकलमध्ये बसले आणि बांद्र्याला पोचताच त्यांनी अण्णासाहेब दाभोळकरांना भेटीला बोलावले. त्याप्रमाणे अण्णासाहेब हजर झाले. नानासाहेब त्यांना म्हणाले, मी श्री साईबाबांच्या दर्शनाला शिर्डीला जाण्याचा बेत केला आहे. तुम्हालाही माझ्याबरोबर यायला हवे. कळकळीचा, प्रेमळ, शुद्ध असा तो त्यांचा आग्रह होता. अण्णासाहेबांच्या मनाची चंचलता दूर झाली आणि ते त्यांच्याबरोबर शिर्डीला जायला ताबडतोब तयार झाले. त्याच दिवशी संध्याकाळी गाडीने शिर्डीला जायचा बेत ठरला. संध्याकाळ होताच आपल्या सामानाची बांधाबांध करून अण्णासाहेब शिर्डीला जायला निघाले. शिर्डीची गाडी दादरला पकडायची म्हणून त्यांनी गाडीचे दादरचे तिकीट काढले. बांद्रा स्टेशनवर ते दादरला जाणाऱ्या गाडीत येऊन बसले. गाडी सुटायची वेळ झाली. एवढ्यात एक मुसलमान धावत धावत त्यांच्याजवळ आला आणि विचारू लागला, आपको कहाँ जाना है? त्यावर ते म्हणाले, मी शिर्डीला निघालोय, दादरला गाडी पकडायची आहे. त्यावर तो म्हणाला, त्यासाठी तुम्हाला GIP त्या म्हणजेच आजच्या सेंट्रल रेल्वेच्या दादर स्टेशनवर जायचे आहे, पण तेथे शिर्डीकडे जाणारी मनमाडची गाडी थांबत नाही. बोरीबंदर स्टेशनवर जाऊनच ती मनमाडची गाडी तुम्हाला धरावी लागणार आहे. अण्णासाहेब बोरीबंदरला गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी 10 वाजण्याच्या सुमाराला ते शिर्डीला पोचले. शिर्डीतल्या साठे साहेबांच्या वाड्यातच ते उतरले. बाबांचे दर्शन घ्यायची आता अण्णासाहेबांना उत्सुकता लागून राहिली होती. एवढ्यात बाबांचे परमभक्त तात्यासाहेब नुलकर हे मशिदीतून त्या वाड्यात परत आले आणि त्यांना म्हणाले, बाबांचे दर्शन घ्यायला लवकर निघा. इतक्यात मंडळीबरोबर बाबाच त्या वाड्याच्या कोपऱ्यावर आले. नुलकर म्हणाले, चला निघा, प्रथम बाबांची धूळभेट घ्या, मग बाबा लेंडी बागेत जातील, मग आल्यावर स्नान करा. एवढ्यात बाबा मशिदीत परत येतील. स्वस्थपणाने तिथे जाऊन पुन्हा त्यांचे दर्शन घ्या.
अण्णासाहेब घाईघाईने धावले. धुळीतच त्यांनी बाबांपुढे लोटांगण घातले. त्यांचा आनंद आता गगनात मावेना. बाबांचे दर्शन झाल्यामुळे आपल्या डोळ्यांचे पारणे फिटले, आपले जीवन सफल झाले असेच त्यांना वाटले. बाबांची मूर्ती पाहिली आणि त्यांची तहान भूकच हरपली. शिर्डीला गेले त्याच दिवशी अण्णासाहेब दाभोळकर आणि बाळासाहेब भाटे अशा दोघांचा वादविवाद झाला. एका पक्षाचे म्हणणे होते की गुरु कशाला करायचा? आपली परतंत्रता झिडकारून आपण परतंत्रता का म्हणून पत्करावी? जो निज कर्तव्यात दक्ष आहे त्याला गुरुची आवश्यकताच कुठे? ज्याचे त्यानेच करायला हवे. हातपाय न हलविता जो स्वस्थ पडून राहतो त्याच्या बाबतीत गुरु तरी काय करणार? प्रतिपक्षाची बाजू याच्या अगदी उलट. दोघांचाही दुराग्रह. चांगलाच वाद माजून राहिला. अंगात देहाचा दुरभिमान असला की अशीच वादावादी चालू राहते. अहंकार हेच वादाचे मूळ होय. दैव थोर की कर्तृत्व थोर झाले. घनघोर वादविवाद सुरू झाला. अण्णासाहेब म्हणाले, केवळ दैवावरच भार टाकला तर कसे काय होणार? त्यावर प्रतिपक्षाचे उत्तर असे होते, अहो, जे काय होणार ते व्हायचेच, ते कधीच टळणार नाही. मी मी म्हणणारे थकले भागले तेथे सामान्यांची कथा काय? दैवापुढे कोण जाणार? एक करता एक होईल. त्यावर अण्णासाहेब म्हणाले, हे कसे काय? जो करील त्याचेच आहे. आळशासारखा जो बसून राहील त्याचे कसे काय होणार? दैव त्याच्यापुढे काय आपले डोके फोडणार? स्मृतीचे वचन आहे, उद्धरेदात्मनात्मानः. त्याचा अनादर करून तरून जाणे कसे काय शक्य होईल? ज्याचे त्यानेच करायला हवे. गुरुच्या मागे कशाला लागावे? आपली सदसद्विचार बुद्धी हेच आपले चित्तशुद्धीचे साधन आहे. त्या वादाला काही अंत नाही. त्यातून निष्पन्न काही झाले नाही. दोन घटका त्यांचा असा वाद चालला होता. पुढे सगळ्या मंडळींसमवेत अण्णासाहेब बाबांच्या दर्शनाला गेले. तेव्हा बाबांनी गेल्याबरोबर काकांना पहिला प्रश्न केला, काय चालले होते वाड्यात? वाद कसला चालला होता? भांडाभांडी कशासाठी चालली होती? आणि हे हेमाडपंत काय म्हणत होते? साठे यांच्या वाड्यापासून बाबांची मशीद बरीच लांब होती. मध्ये बरेचसे अंतर होते. मग साठ्यांच्या वाड्यात चाललेला तो वादविवाद बाबांना कसा काय कळला याचेच सर्वांना आश्चर्य वाटले. बाबा अंतर्ज्ञानी होते, त्याचाच हा पुरावा. अण्णासाहेबांना हेमाडपंत ही पदवी बाबांनी दिली. त्याचा इतिहास असा, देवगिरीला यादवांचे राज्य होते तेव्हाची गोष्ट. दौलताबादचे जाधव तेच हे यादव. 13व्या शतकात त्यांचे राज्य होते. त्या राजांनी महाराष्ट्राच्या वैभवात भर टाकली होती. यादवांच्या महादेव राजाला प्रौढ प्रताप चक्रवर्ती किताब लावण्यात येत असे.
त्याचा पुतण्या यदुवंश चूडामणी रामराजा या दोघांचाही जो बहुगुणी असा मंत्री होता त्याचे नाव हेमाद्री. हा हेमाद्री मोठा धर्मशास्त्र ग्रंथकार होता. शिवाय औदार्याच्या बाबतीतही त्याची बरीचशी ख्याती होती. दररोज शेकडो ब्राह्मणांना भोजन देण्याची त्याने व्यवस्था केलेली होती. चतुर्वर्ग चिंतामणी या नावाचा आचार व्यवस्थेचा संगतवार ग्रंथ त्यानेच लिहिलेला आहे. हा ग्रंथ फार मोलाचा नि महत्त्वाचा समजला जातो. हेमाद्री हे गीर्वाण भाषेतले नाव तर प्राकृत भाषेत हेमाडपंत हे त्याचे नाव. तो मुत्सुद्दी समजला जाई. राजकारण करण्यातही तो फार निष्णात होता. लेखनकल्पतरू नावाचा ग्रंथही या हेमाडपंतानेच लिहिलेला आहे. गोरा कुंभार, सावता माळी, निवृत्ती, ज्ञानदेव, नामदेव ही सारी भागवत धर्म प्रवर्तक संत मंडळी त्याच काळी उदयाला आली होती. त्या काळी राजकारणात हेमाडपंत आणि विद्वानात पंडित बोपदेव यांचा हात धरणारा कुणी नव्हता. शिर्डीत पाऊल टाकल्या दिवशीच अण्णासाहेबांनी साठ्यांच्या वाड्यात जोरदार असा वादविवाद केला. म्हणूनच बाबांनी त्यांना हेमाडपंत हे नाव ठेवले असावे असे वाटते. गुरुपौर्णिमेचा दिवस. गुरुपूजा करण्यासाठीच भक्तांचा मेळावा जमा झालेला होता. त्यावेळी अण्णा चिंचणीकर स्वयंस्फूर्तीने बाबांना सांगू लागले. अण्णासाहेब दाभोळकरांची सरकारी चाकरी पुरी झाली आहे. त्यांना पेन्शन बसली आहे. पण त्यांचा संसार वाढता आहे. त्यांनी ती पेन्शन कशी काय पुरी पडणार? कृपा करा नि त्यांना दुसरी नोकरी द्या आणि त्यांची चिंता निवारण करा. त्यावर बाबा उत्तरले, त्यांनी आता माझी चाकरी करावी म्हणजे मग त्यांना संसारात सुख लाभेल. त्यांची ताटे सदानकदा भरलेलीच राहतील. ती कदापि रिकामी होणार नाहीत. जे धर्माचरण करीत नाहीत त्यांची संगत त्यांनी वर्ज्य करायला हवी. ते महाभयंकर समजावे. समोरून आले तर आपण बाजूला सरावे. कष्ट पडले तरी बेहत्तर, पण त्यांच्या सावलीलाही आपण उभे राहू नये. जो आचारहीन आहे, जो शीलभ्रष्ट आहे, जो विचारहीन आहे, जो कर्मभ्रष्ट आहे, जो इष्टानिष्ट पाहत नाही त्याचे अभीष्ट तरी कसे होणार? लागाबांधा असल्याशिवाय कुणीही कुणाकडे जात नसतो. कुत्रा, डुक्कर, अगदी माशीलाही आपण हळहळ करू नये. तेव्हा याने भक्तिभावाने माझी सेवा करायला हवी. देवाधिदेवाला करुणा येईल आणि अक्षय ठेवा लाभेल. पण मग पूजा कशी करावी? साईबाबांचा देह तर नाशिवंत, ब्रह्म हेच केवळ अविनाशी आहे. पण मी अष्टधा प्रकृती रूपाने चारी बाजूने भरलेला आहे. गीतेत भगवंतांनी अर्जुनाला अगदी हेच सांगितलेले आहे. मी कोण ते नीट समजून घ्या. माझे यथार्थ पूजन करा. मला अनन्य भावाने शरण जावे.
माझ्यातच समरस होऊन जावे. नदी समुद्राला शरण जाते, ती परत कशी येणार आणि तिचे वेगळेपण तरी कसे उरणार? नदीने समुद्राला आलिंगन दिले की ती त्या समुद्राशी एकरूप होते. कापसाच्या वातीची दिव्याच्या ज्योतीशी भेट झाली की तिला दिव्यत्व प्राप्त होते. संतांशी एकरूप झाल्यावर भक्ताची स्थिती तशीच होते. अल्ला मालिक हा चैतन्य घन आहे. चित्ताने त्याच्याशिवाय कसले चिंतन करू नये. जेथे निर्ममत्व आहे, निरहंकृती आहे, निर्द्वंद्वत्व आहे, निष्परिग्रह स्थिती आहे, जेथे या चार गुणांची वस्ती आहे तेथे मी पण कसे उरणार? म्हणून परमेश्वर हा चैतन्य घन आहे. चित्ताने त्याच्याशिवाय कसले चिंतन करू नये. तर मंडळी, पुढील कथेसाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.